शुभ सकाळ माऊली. आता वाजले सकाळचे 5 वाजत आहेत आणि रावटीमध्ये लाईट नसल्यामुळं कोण दिसत नाही, सर्वजण झोपलेले आहेत आणि बाहेरचा आवाज येत आहे. सर्वजण बाहेर उठून आपण आपला पसारा आवरून दिंडीसाठी तयार होतात.
रामकृष्ण हरी मित्रांनो, आत्ताच सर्वजण उठून ब्रश वगैरे आपले काम आवरून आता सर्वजण आंघोळीची तयारी करीत आहेत. तिकडे कृष्णा सर आपले कपडे काढीत आंघोळीचे, मुंचा भाऊ वैभव, मी माझे कपडे काढून आता आंघोळ निघत आहे. तर अशा प्रकारे अजून दिवस ही उजाडलेला नाही आणि एवढ्या लवकर उठून अशी त्या टँकर खाली बसून गार पाण्याने आंघोळ करावं लागते माऊली. यावेळी असे थंड पाण्याने गार आंघोळ करावं लागते वारकऱ्यांना आणि या थंड पाण्यातून आंघोळ करून पुन्हा आपल्या दिवसाच्या प्रवासाला वारकऱ्यांना सुरुवात करावी लागते.
हरी माऊली.
माऊली कसं वाटतंय?
माऊली अगदी गार गार वाटतंय.
इतक्या लवकर उठून आंघोळ करून माऊलीच्या पालखीसाठी तुम्ही तयार होतात, तुम्हाला थंडी वगैरे वाजत नाही का?
नाही माऊली, थंडी वाजत नसते. गोड गोड वाजतंय. उत्साह वेगळा आहे. चला. चांगलं वाटतंय माऊली, चांगलं वाटतंय. हो, बाटल्यावर.
अशा प्रकारे एवढ्या पहाटे ह्या टँकरच्या थंड पाण्याने नुकतीच आंघोळ केलेली आहे. तुम्ही बघू शकता अजून दिवस ही उजाडलेला नाही. भैया पाणी कसं आहे? काय फेस वॉश साफ कशी झाली झोप तुमची?
झोप छान झाली. खूप पाऊस येऊ राहिला रात्री. आमचे पाय रावटीच्या बाहेर होते. पाऊस लागू लागला.
इकडल्या साईडला होते, मुंडके इकडल्या साईडला होते.
मुंडके इकडे साईडला होते.
काय झोपताना काय कष्ट काही?
झोपताना खूप कष्ट झाले ना.
काय त्रास झाला तुम्हाला?
मच्छरांना बी चावलं.
तर आजचा आपला प्रवास कुठून कुठपर्यंत आहे तर हे आज आपले लाटे मामा सांगणार आहेत. रामकृष्ण हरी लाटे मामा, आजचा मुक्काम आपला कुठे असून आपला
तरडगाव ते फलटण आहे 18 किलोमीटर.
18 किलोमीटर आजचा प्रवास आहे. तर अशा प्रकारे रात्रचा मुक्काम मोडून दिंडी पुढच्या मुक्कामासाठी निघालेली आहे. सर्वांचे आपण आपले टेंट मोडून बॅगा भरून ह्या ट्रकमध्ये टाकलेले आहेत. आता हे ट्रक दिंडीच्या समोर जाऊन पुढच्या मुक्कामाला जागा करणार आहे. दिंडीचा मार्ग सुरू करण्यापूर्वी सर्व मित्र परिवार इथे चहा घेण्यासाठी थांबलेले आहेत. गरमागरम असा चहा होत आहे. सर्वजण चहाचा आस्वाद घेण्यासाठी नेहमीप्रमाणे माऊलीचा नकाडा समोर जात आहे आणि हे संकेत आहे की माऊलीची दिंडी, माऊलीची पालखी आता थोड्याच वेळाने इकडे येत आहे आणि याच्यानंतर माऊलीच्या पालखीमागे सर्व दिंड्या अनुक्रमांकानुसार एकामागे एक लागून फलटणच्या दिशेने रवाना होतील.
संत ज्ञानेश्वर महाराज पालखी फलटणच्या दिशेने रवाना होत आहे. सर्वजण संत ज्ञानेश्वर महाराज पालखीचे दर्शन घेत आहेत. तुम्हाला ही व्हिडिओच्या माध्यमातून संत ज्ञानेश्वर महाराज पालखी दर्शन घडविण्यास भाग्य मला लाभत आहे. माऊली माऊली. तर ज्ञानेश्वर महाराजाच्या पालखी पाठीमागे आमची दिंडी 144 नंबर क्रमांक दिंडी ही फलटणच्या दिशेने आता निघालेली आहे. ही आमची दिंडी आहे. आता आजचा फलटण पर्यंतचा प्रवास दिंडीला करायचा आहे. दिंडी दरम्यान थोडा विश्रांती घेण्यासाठी सर्वजण वरती आलेले आहेत. तुम्ही बघू शकता किती भारी दृश्य आहे. सगळेजण आता विसावायला जरा वरती येऊन बसलेले आहेत. खूप असं छान दृश्य आहे. जिथपर्यंत नजर जाईल तिथपर्यंत वारकरी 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 दिसत.
तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा,
तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा,
तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
हात जोडून विनवित तुम्हाला, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
हात जोडून विनवित तुम्हाला, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
अशा खूप आनंदात वारकरी पंढरीच्या वाटेने निघत आहेत. इकडे काही वारकरी विश्रांती घेत आहेत. तर दुपारच्या विसाव्यानंतर पुन्हा एकदा दिंडी निघालेली आहे फलटणच्या दिशेने. माऊलीचा रथ पुढे गेलेला आहे, त्या पाठोपाठ अनुक्रमांकानुसार दिंड्या पुढे जात आहेत. आम्ही दुपारचा विसावा पूर्ण करत आता आमच्या दिंडीमध्ये सहभागी होऊन पुढे जात आहोत. तर आमची दिंडी क्रमांक 144 ही आलेली आहे आणि यामध्ये आम्ही आता शामिल होऊन फलटणच्या दिशेने निघत आहोत.
तर फलटणच्या दिशेने आहे ही दिंडी निघालेली आहे. अशा प्रकारे सायंकाळचे 6:30 वाजलेत आणि फलटण नगरीमध्ये दिंडीचं आगमन झालेलं आहे. आता इथून काहीच अंतरावर आमचा जिथे मुक्काम आहे तिथे दिंडी जाईन. तर फलटण नगरीमध्ये दिंडी पोहोचलेली आहे. तर आपल्यासोबत अमोल भैया काय भाई, आजचा प्रवास कसा झाला? आज आपण किती किलोमीटर पाय चालले? किती? 26 किलोमीटरचा तुम्ही आज पल्ला गाठलाय. भाऊ, आजचा प्रवास कसा झाला तुमचा?
आजचा प्रवास खूप चांगला झाला आहे. होता थोडा रन मोठा, पण चांगला झाला आजचा प्रवास.
किती किलोमीटर चालत आपण?
आजचा प्रवास जवळपास 25 ते 26 किलोमीटरचा होता.
काही प्रवासादरम्यान काय तुम्हाला अडचणी काय आल्या का काही?
अडचणी काय नाही आल्या. हेच
काय थकवा वगैरे काही?
हा थकवा तर थोडा थोडं येणारच आहे, कारण की लांबचा रन होता ना, त्यामुळे.
ह्या कालचा जो प्रवास होता तो खूप कमी होता.
हा.
तर तुम्ही दिवस उतरायच्या आधी पोहोचलात आणि आजही तुम्ही त्याच वेळी पोहोचलात, तर मग रस्ता कसं काय कटला तुम्हाला इतक्या लवकर?
तर कालचा प्रवास कसं आहे, काल दुपारी माऊलीची पालखी थोडी लेट निघालती ना, त्यामुळे थोडा एन्जॉय करीत आलतो.
हो. हो.
आज कसं आहे, 6 वाजल्यापासून निघालेलो आहे, त्याच्यामुळे थोडा थकवा बी जाणवला आणि एक जागे आम्ही विश्रांती बी केली.
हो. तर आपल्यासोबत हे वारकरी होते ज्यांनी तरडगाव ते फलटणचा प्रवास पूर्ण करत आपल्या मुक्कामी पोहोचले. चला भेटूया थोड्या वेळानंतर. रामकृष्ण. फलटण नगरीमध्ये आताच येथील प्राचीन श्री जबरेश्वर मंदिर याचं दर्शन झालेलं आहे. ह्या मंदिराच्या बाजूनीच आमच्या दिंडीचा मार्ग निघत आहे. ज्यांच्यामुळं महाराष्ट्राची खूप जुनी परंपरा चालू आहे असे छत्रपती संभाजी महाराज यांचा पुतळा इथे पाहायला मिळालेला आहे. आज कदाचित महाराजांची खूप आठवण होते, कारण की यांच्यामुळेच आपली वारीची परंपरा कायम वर्षानुवर्ष चालत आहे. फलटण शहरामध्ये माऊलीच्या पालखी सोहळ्यानिमित्त यात्रा भरते.
आणि यात्रा बघता बघता आम्ही आमच्या मुक्कामापर्यंत पोहोचलेलो आहोत. खूप छान अशी यात्रा भरलेली आहे. आणि शेवटी तरडगाव ते फलटणचा प्रवास पूर्ण करत आम्ही आमच्या मुक्काम स्थळी पोहोचलेलो आहोत. हे आमच्या आजच्या मुक्कामाची सोय आहे. आम्ही येण्यापूर्वी आमचे लाटे मामा यांनी आमचं आथरण्याची सोय केलेली आहे. तर आमची ही रावटी क्रमांक 1 ही आमची रावटी आहे मुक्कामाची. तर थोडा आता विश्रांती घेऊन पुढच्या भागामध्ये भेटूयात.